नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण जे 12 ऑगस्टला होणारं मैदान आहे, महाराष्ट्र केसरी मैदान आहे, जय भवानी माता यात्रेनिमित्त जुनं पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत महाराष्ट्र केसरी मैदान पर्व 26वे हे मैदान होणार आहे. 12 ऑगस्ट सकाळी 7:30ला मैदान चालू होणार आहे. हे मैदान मौजे दहिवडी, भवानवाडी, दहिवडी रानंद रोड इथे होणार आहे. आणि या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर या मैदानामध्ये येणार आहे मित्रांनो. आणि बकासूर येणार आहे म्हणल्यावरती उद्या बकासूर टॉपच्या पायऱ्यात पळेल की नवीन नंदीसोबत पळेल, सर्वांनाच प्रश्न पडला आहे. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे की बकासूर उद्या कोणासोबत पळणार आहे. परंतु मित्रांनो, त्याच्या आधी आपण एक बकासूरवरती शॉर्ट व्हिडिओ केलेला, तो व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये जाऊन बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ कोणावरती गेला पाहिजे हे कमेंटमध्ये जरूर कळवा मित्रांनो. तर उद्या होणारं मैदान महाराष्ट्र केसरी मैदान, या मैदानामध्ये आपला अक्रम हिंद केसरी बकासूर पळणार आहे. तो म्हणजे शाकीरभाई पठाण, अमित शेठ बादळे आणि कळंबी ग्रुप वाघोली यांचा लाडका डबल हिंद केसरी चिमण्या. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे सध्या चिमण्या बऱ्याच फॉर्ममध्ये आहे आणि बरीच मैदानं गाजवत आहे आणि सेमीला गटाला टॉप टॉपच्या गाड्या चिमण्या कोणालाही घेऊन सहज मारत आहे. आणि बरेच दिवस झालं या पायऱ्याची चर्चा देखील होत होती की बकासूर आणि चिमण्या मैदानामध्ये लवकर दिसेल. हे कदमवाडी मैदानातच पायरा होणार होता, परंतु काय कारणास्तव हा पायरा कॅन्सल झाला. आणि आता उद्याच्या मैदानामध्ये म्हणजेच 12 ऑगस्टच्या दहिवडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्याला आपला अक्रम हिंद केसरी बकासूर आणि गतीचा शेवट, सध्या बरीच गती असलेला चिमण्या आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसेल. आता गाडीवरती कोण बसेल मित्रांनो, माझ्या अंदाजानं उद्या गाडीवरती एकतर छोट्या बसू शकतो किंवा स्वतः शाकीर पठाण हे देखील गाडीवरती बसू शकतात. कारण शाकीर पठाण यांना माहिती आहे चिमण्याला कसा पळवायचा, कुठं पळवायचा आणि अतिशय चांगला देखील चिमण्या त्यांच्या हातावरती पळतो. त्यामुळे उद्या बकासूरच्या गाडीवरती शाकीर पठाण हे बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? बकासूर आणि चिमण्याची गाडी उद्या एक नंबर करेल का या मैदानामध्ये? कमेंट करून नक्की सांगा किंवा बकासूरचा पायरा अजून कोणासोबत असू शकतो हे तुमचं मत कमेंटमध्ये कळवा.